साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. साई हनुमान जनसेवा पॅनलच्या उमेदवारांनी डोराळे गावामध्ये मतदार राजाच्या घरी जाऊन प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी उमेदवारांची डोराळे गावामधील नवनाथ महाराज जागरूक देवस्थान डोराळे या ठिकाणी छोटेखानी बैठक पार पडली. यावेळी मोठ्या संख्येनं उमेदवारांसह मतदार राजा या ठिकाणी उपस्थित होता. साई हनुमान जनसेवा पॅनलचे संस्थापक राजेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखाली पॅनलमध्ये उमेदवार उभे करण्यात आले आहेत. 6 वर्षात जे मागील संचालक लोकांनी केलं नाही ते आम्ही निवडून आल्यानंतर कामगारांच्या सभासदांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावणार आहोत, असा निर्धार यावेळी साई हनुमान जनसेवा पॅनलच्या उमेदवारांनी केला आहे.
हनुमान पॅनलची सत्ता आल्यानंतर आम्ही सभासदाला 50,000 कर्ज 10 लाखापर्यंत कर्ज केलं. त्या कर्जावर आम्ही 4% व्याजाने आकारणी करायचो. त्याप्रमाणे दिवाळीला जे शिधा वाटप असेल किंवा जे सप्रेम भेटवस्तू असेल, ही आमच्या संचालक मंडळाच्या कारकिर्दीत चालू झालेली. आम्ही जे 8 ते 9 वर्ष जे काही भेटवस्तू दिल्या त्या नामांकित कंपनीच्या दिल्या जायच्या. जी खरोखर वस्तू सभासदांच्या कुटुंबाला, सभासदाला उपयोगाला येणार अशी दिली जायची. आजच्या या 6 वर्षाच्या संचालक मंडळीने प्लॅस्टिकचे डबडे दिले. त्याच्यानंतर ज्या वस्तू खरेदी करायला जायचे तर एकच व्यापारी राहायचा, एकच व्यापाऱ्याचं कोटेशन घेतलं जातं. यांची संचालक मंडळाची मिली भगत होती. या संस्थेकडे या संचालक मंडळाने 6 वर्ष दुर्लक्ष केल्यामुळं आज ह्या वर्षी संस्थेचा नफा हा 2.25 कोटीच्या आसपास राहणार आहे. नफा कमी झाल्यामुळं सभासदांना ज्या सेवा व सुविधा दिल्या जातात, जो लाभ दिला जातो, त्या लाभापासून सभासद वर्ग वंचित राहणार आहे. या सर्व संस्थेच्या कारभाराला फक्त संचालक मंडळ जबाबदार आहे. श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे आमचे संचालक मंडळ असताना 2009 पासून आम्ही ज्या संस्थेचं स्वतःचं कार्यालय असावं यासाठी आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला ज्या इमारत बांधकाम परवानगी मिळाली, ते इमारतीचं काम अंतिम टप्प्यात असताना त्याच्यानंतर सत्तेत बदल झाल्यानंतर या संचालक मंडळाने त्या बांधकामावर एक वीट पण लावली नाही. कुठलंही काम बंद असताना.
वृत्तसंकलन विभाग, c 24 तास, शिर्डी.